Vriksha mata tulsi gauda यांना भावपूर्ण श्रद्धांजली. tulsigouda यांचा जन्म कर्नाटकातील एका छोट्याशा गावामध्ये झाला. कमी वयात त्यांनी स्वतःला निसर्गाशी जोडून घेतले. त्या भागातील रोपवाटिकेमध्ये त्यांनी आपले काम सुरू केले. वेगवेगळ्या झाडांचे बिया गोळा करणे, माती निवडणे, रोप बनवणे, त्याची देखभाल करणे, रोपांच्या जाती निवडणे अशा अनेक प्रकारच्या विविध कामे त्या करत होत्या. त्याचबरोबर जंगलात झाडे लावून त्याचे संगोपन देखील त्यांनी केले. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 1 लाखपेक्षा जास्त झाडांचे संगोपन त्यांनी केलेले आहे. संगोपन 1 लाखापेक्षा जास्त म्हणजे किती झाडे लावली असतील याचा विचार करा. यासाठी त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. भारत सरकारने त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केले आहे. ही वृक्षमाता निसर्गाशी एवढी समरस झाली की निसर्गातील कोणत्याही झाडांचा मातृवृक्ष ओळखणे व तो शोधून काढणे यामध्ये त्यांना विशेष ज्ञान होते. म्हणजे पहा, कोणते झाड परत वृक्ष देऊ शकते याची पाहणी त्या करायच्या आणि त्याचं पुनर्जीवन त्यांनी केलं. tulsigouda या निसर्गाचा ज्ञानकोशच म्हणायला हवं. पहा, आज tulsigouda आपल्यात राहिल्या नाहीत, त्या निसर्गाशी एकरूप झालेल्या आहेत. त्यांच्या नावातही त्या तुलसी आहेत, म्हणजे ऑक्सिजन देणाऱ्या. त्यांच्या नावाप्रमाणे त्यांनी लावलेली लाखो झाडे आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी त्यांच्या माध्यमातून रुजवलेला निसर्ग संवर्धनाचा हा अनमोल ठेवा आपण वसा म्हणून जोपासला पाहिजे आणि आपणही पुढच्या पिढीसाठी हा वसा असाच पुढे चालवला पाहिजे. वृक्षमाता tulsigouda यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांनी आपल्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी ऑक्सिजनची निर्मिती केली आहे, तर त्यांचा हा वसा चालवण्यासाठी किमान एक झाड लावून त्या झाडाचे संगोपन करूया, हीच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. चला तर मग आपणही एक झाड लावून त्याचे संगोपन करूया. व्हिडिओला लाईक केला नाही तरी चालेल, परंतु एक झाड लावून त्या झाडाचे संगोपन जरूर करा. धन्यवाद.